आपण पाहत आहात Maharashtra seven T V news. दबंग नगरसेवक Bharat chavdari यांचा नेतृत्वात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वर शेकडो संख्येने महिलांचा मोर्चा. अपूर्ण टाकलेली पाण्याची पाईपलाईनचे काम पूर्ण करा, अन्यथा मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार. प्रभाग क्रमांक अकरा यशोदा नगर नंबर एक अर्चना ट्रेडर्स ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी. पाईपलाईन टाकण्याचे काम अर्धवट करण्यात आले ते पूर्ण करण्यात यावे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जुनी पाईपलाईन असल्यामुळे पाणी पुरेसे मिळत नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. अमरावती शहरामध्ये सोफिया वीज प्रकल्प आल्यापासून संपूर्ण शहरवासी पाण्यासाठी त्रस्त आहे, पण अधिकारी मस्त आहे. रोज येणारा मोर्चाना अधिकारी काहीही उत्तर न देता आश्वासन देऊन आंदोलन करताना परत पाठवत आहे. हे विशेष या विविध मागण्या घेऊन शहर कार्यकारी अभियंता उपरेलू यांना निवेदन देण्यात आले. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar bute.
ही भीषण भीषण निर्माण होत चाललेली आहे. त्याचप्रमाणे यशोदानगर, महा महालक्ष्मीनगर या ठिकाणचे, महाकालीनगर या ठिकाणचे काही महिला भारतभाऊ चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये आज इथे जन आंदोलन करण्याकरता आले आहे. तरी जाणून घेवा भरतभाऊ चौधरी यांच्यातर्फे. आपण आज या ठिकाणी कशाकरता आलेले आहेत?
साहेब, ते आमच्या एरिया म्हणजे याच्या पहिलेही आम्ही निवेदन साहेबाला दिले होते. हे साहेब ज्या दिवशी रुजू झाले होते त्याच दिवशी यायला आम्ही निवेदन दिले होते की बा इथं जुनी पाईपलाईन आहे आणि थोडीशी मोठी पाईपलाईन टाका, कारण आता पब्लिक वाढलेली आहे, घरं वाढलेली आहे. तर याईनं आम्हाला आश्वासन दिलं होतं. आजपासून मला वाटतं एक वर्ष झालं असं या गोष्टीला आहे ना, एक वर्ष झालं असं. तर साहेबांना हो म्हटलं होतं आम्हाला, पण आतापर्यंत काही केलंच नाही. आणि कसं असतं माहिती आहे का, हे कार्यकारी अधिकारी साहेब आहे, यायला थोडी माहीत आहे. ते यायचे जे लहान साहेब आहे, काय नाव त्याचं, आखरे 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 वगैरे बाकी साहेब आहे, पण यायला काही माहीत राहत नाही. हे आदेश करते पण ते काही करतच नाही. आणि काही काही ठिकाणी हे कंडिशन आहे की सकाळी चार वाजतापासून नळ येते, अकरा वाजेपर्यंत नळ चालू राहते. हा, ते नळाचा वापरही होत नाही. आमचे एक गरीब लोक आहे, रात्रंदिवस काम करणारे, मजुरी काम करणारे, कोणी घरकाम करते, कोणी भांडे धुवायला जाते, कोणी कुठं जाते, एम I D सीमध्ये जाते. हे कधी पाणी भरण, कधी रात्री दहा वाजता, अकरा वाजता, कधी सकाळी सहा वाजता, कधी दुपारी हे काम करणार की पाणी भरासाठी थांबणार. आणि त्याच्यातही नळ पूर्ण येत नाही. ते कोणत्या ठेकेदाराला येईन ठेका दिला, पहिले तो पाल म्हणून ठेका होता तो एकदम व्यवस्थित सोडवत होता. आता कोणत्या ठेकेदाराला ठेका दिला की ते पोरं काही लक्ष ठेवत नाही आणि बिलकुल पाणी भेटत नाही. एक गुण प्यासाठी पाणी भेटत नाही. तसेच बाकी सगळ्या नगरसेवकांनी आम्ही आम्हा बोरिंग वगैरे हापसा वगैरे दिलेलं आहे, पण प्यासाठी तर यायला पाणी पाहिजे ना. तर प्या साहेब म्हणते की बिलं भरत नाही. सगळेच लोक बिलं भरत नाही का? एक दोन नाही भरत असन बिल. हां, आम्ही म्हटलं ना त्याचे तुम्ही कनेक्शन काढा.
आता तुम्ही जे साहेबांना मिळाले त्यानंतर तुम्हाला सा- साहेबांनी काय उत्तर दिले?
साहेबांनी आता आम्हाला चांगलं उत्तर दिलं आणि त्याला झापलं पण अधिकाऱ्यांना.
सकारात्मक आहे.
ते टाळमटोळ करून राहिले होते ना, आता आम्हाला माहीत आहे ना, आम्ही म्हटलं ना त्याला आम्हाला घेऊन चला, आम्ही तुम्हाला मदत करतो. जे इनलिगल कनेक्शन असेल त्याचं कट करा किंवा त्याला समजू की इतकं इतकं बल भरा, बिल भरून साहेबासमोर आणून त्याला इतकं बिल भरा, त्याला टप्प्याटप्प्यात बिल भरू शकतो, हां असं आम्ही करू शकतो. पण हे येतच नाही ना हो कोणते अधिकारी, फक्त तिथूनच बोलते साहेबाला. साहेबाला काय माहीत राहते, काहीच माहीत राहत नाही साहेबांना.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघितलं की भारतभाऊ चौध- चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये आज एम जी बी ऑफिसवर धडक मोर्चा घेऊन आलेले होते आणि दोन दिवसा अगोदर आपण बघितलं की या ठिकाणी प्रत्येक अ, नगरातले मोर्चे हळूहळू या ठिकाणी वाढत चाललेले आहेत. तरी बघूया की अधिकारी वर्ग या ठिकाणी या प्रकारे कशा प्रकारे लक्ष देतात. सुपरफास्ट.